shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 30 मार्च 2025 वार रविवारी आलेला आहे. मराठी नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी, आर्थिक भरभराटीसाठी स्वामी समर्थ केंद्रातला एक अतिशय प्रभावी तोडगा आपल्याला करायचा आहे. तर तो तोडगा म्हणजे लाल पिवळ्या पोटलीचा तोडगा. तर ही पोटली आपल्याला कुठं मिळेल, या पोटलीमध्ये काय दिलेलं असतं, या पोटलीवर आपल्याला कोणती सेवा करून कोणती पोटली आपल्याला नेमकी कुठे बांधायची आहे, वर्षभर आपल्या घरामध्ये या पोटल्या ठेवल्यानंतर जुन्या पोटलीचं आपल्याला काय करायचं असतं, ही संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
सगळ्यात आधी तुम्हाला ह्या दोन पोटली ज्या आहेत त्या घरी आणायच्या आहेत. आता ह्या पोटली जर तुम्हाला मिळाल्या नाही तर अशा वेळेस हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करता येईल हे देखील मी पुढे व्हिडिओमध्ये शेअर करेलच. पण ह्या ज्या दोन पोटली आहेत हे श्री स्वामी समर्थ केंद्रातील अतिशय प्रभावी तोडगे आहेत, जे गुढीपाडव्याच्या दिवशी केले जातात, कारण गुढीपाडव्यापासून आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होते. आता गुढीपाडव्याच्या दिवशी तुमची एखादी अडचण असेल, जसं की सुतक पडलेलं असेल, मासिक धर्म असेल, तर अशा वेळेस मग तुम्ही पुढे येणाऱ्या एखाद्या शुभतिथीवरती हा उपाय करू शकता. पण जर तुमचा मासिक धर्म असेल तर घरातील इतर सदस्यांकडून, म्हणजे जशी की तुमची मुलं असतील किंवा तुमचे पती असतील, त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. कारण हा उपाय जो आहे तो वर्षातून एकदाच करता येतो. त्यानंतर तुम्ही म्हणजे शुभमुहूर्त असल्यामुळे त्या दिवशीच हा उपाय केला तर अत्यंत प्रभावी ठरतो. तर हे जे दोन तोडगे आहेत किंवा पोटले आहेत त्या तुम्हाला जवळच्या असलेल्या एखाद्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये सहजरित्या मिळून जातील. तिथून तुम्हाला ह्या दोन्ही पोटल्या आणायच्या आहेत. सगळ्यात आधी तर हा जो प्रभावी तोडगा आहे किंवा या ज्या दोन पोटल्या आहेत त्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला घरामध्ये बांधायच्या आहेत. तर का बांधायच्या आहेत? तर बघा, जर घरामध्ये खूप समस्या असतील, जसं की आर्थिक समस्या असतील, तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नसेल, तर घरामध्ये जी ही लक्ष्मी येते, पैसा येते, ती प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी, यासोबतच जर घरामध्ये खूप आजारपणं वाढलेली असतील, घरामध्ये वारंवार संकटं विघ्न येत असतील, तर ती संकटं विघ्न दूर व्हावीत. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच हे जे दोन प्रभावी तोडगे आहेत घरामध्ये बांधल्यामुळे या संकटांपासून तुमचं स्वामी रक्षण करतील, एवढे हे प्रभावी तोडगे आहेत. तर बघा, एक एक करून आपण ह्या पोटल्यांमध्ये काय काय आहेत हे जाणून घेऊयात. तर ह्या ज्या दोन पोटल्या आहेत ह्या लक्ष्मीकारक आहेत आणि धनधान्य प्राप्तिकारक पोटल्या मानल्या जातात. त्यामुळे अत्यंत प्रभावी ह्या पोटल्या आहेत. नक्कीच तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी या पोटल्या घरामध्ये बांधा.
आता सगळ्यात आधी आपण या लाल रंगाच्या पोटलीमध्ये काय दिलेलं आहे हे जाणून घेऊयात आणि ही पोटली आपल्याला नेमकी कुठे बांधायची आहे हे देखील बघूयात. तर बघा, ही जी लाल रंगाची पोटली आहे ही swami samarth केंद्रातच तुम्हाला मिळेल. आता यामध्ये असलेलं साहित्य तुम्हाला तसं बाहेरूनही आणता येईल, पण जेव्हा आपण केंद्रातून त्या वस्तू घेतो, कुठलीही वस्तू घेतो, त्या सिद्ध करून येतात. आता फारशी सेवा यावरती आपल्याला करावी लागत नाही, म्हणून केंद्रातून शक्यतोवर ही पोटली तुम्ही आणा. तरी देखील यावरती आपल्याला एक सेवा करायचीच आहे. ती सेवा कोणती आहे हे देखील मी शेअर करेलच. तर या लाल रंगाच्या पोटलीमध्ये काय आहे तर तुम्ही बघू शकताय. ही जी वस्तू आहे याला रंगारी हिरडा म्हणतात. तर हा रंगारी हिरडा आणि यासोबतच ही वडाच्या झाडाची मुळी आहे. या दोन वस्तू या पोटलीमध्ये असतात आणि यावरती आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी काही सेवा करायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. सगळ्यात आधी तर आपल्या घराचं अंगण आपल्याला स्वच्छ करायचं, घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा करून घ्यायची. देवपूजा करा. त्यानंतर तुम्ही गुढी देखील सकाळीच उभारायची आहे. गुढी जी आहे ती शक्यतोवर 8च्या आतच उभी करा. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जो आहे तो तुम्हाला दिवसभरात नाही तर दुपारी 12च्या आतच करायचा आहे. त्यामुळेच या उपायाचा तुम्हाला प्रभाव घरामध्ये जाणवेल. आता हा उपाय करण्यासाठी देवघरासमोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे कोणीही हा उपाय करू शकतं. जर तुमची खूप धावपळ होत असेल तर तुम्ही तुमच्या पतीकडून हा उपाय करून घेऊ शकता, मुलांकडून करून घेऊ शकता, तुम्ही स्वतः केला तरीही चालेल. तर ह्या दोन वस्तू ज्या आहेत त्यात आपल्याला उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत. आता देवघरासमोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आसनावरती बसायचं. आता सकाळीच तुम्ही देवपूजा केलेली आहे त्यामुळे देवघरातील दिवा प्रज्वलित असणार आहे, पण हा उपाय करण्यासाठी आपल्याला धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या उजव्या हातामध्ये ह्या वस्तू पकडायच्या आणि त्यानंतर तुम्हाला एक माळ shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. आता माळ हातामध्ये, डाव्या हातामध्ये घेऊन तुम्ही जप करू शकता किंवा तुम्ही असंच पठण करू शकता किंवा श्रवण करत हा उपाय केला तरीही चालेल. आता त्यानंतर या पोटलीमध्ये या दोन्ही वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत आणि ही पोटली योग्य प्रकारे बंद करायची. त्यानंतर एखाद्या तामणामध्ये किंवा प्लेटमध्ये ही पोटली ठेवायची. यावरती हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही पोटली जी आहे ती आपल्याला घरामध्ये बांधायची आहे. पोटली आहे तुम्हाला swami samarth केंद्रामध्ये मिळाली नाही किंवा तुमचं जाणं नाही झालं तर हा उपाय तुम्ही किंवा हा तोडगा जो आहे तो तुम्ही घरी देखील तयार करू शकता. तर बघा, हा रंगारी हिरडा जो आहे तो तुम्हाला देवाचं सामान जिथं मिळतं तिथे मिळेल किंवा तुम्ही एखाद्या किराणा सामानाच्या दुकानात गेला तर तिथे देखील सहजरित्या मिळून जाईल. आणि वडाच्या झाडाची मुळी जी आहे ती तुम्हाला घरी आणायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे सेवा करायची. आता ही पोटली म्हणजे अशी पिशवी तुमच्याकडे नसेल तर एखादं लाल रंगाचं कापड घ्या, ब्लाऊज पीस फाडून घेऊ शकता आणि त्यामध्ये ह्या दोन वस्तू ठेवा आणि ती त्याची एक पोटली तयार करा आणि ती तुम्ही घरामध्ये बांधायची आहे.
आता सगळी सेवा करून झालेली आहे. आता ही पोटली आपल्याला घरात कुठे बांधायची आहे तर बघा, ज्यावेळेस आपण घरातून बाहेर जातो त्यावेळेस आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला वरच्या बाजूला ती बांधायची आहे. मग असं नाही की डावीकडे उजवीकडे कुठेही बांधा, मध्यभागी बांधा किंवा एखाद्या साईडला बांधा, पण ज्यावेळेस आपण घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या डोक्याच्या वरती ही पोटली असायला हवी. या पोटलीमुळे काय होईल, आपल्या घराचं संरक्षण होईल, बाहेरील येणाऱ्या बाधा, संकट, विघ्न आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि स्वामींचं कृपाछत्र आपल्या घरावरती राहील, कारण आपण यावरती सेवा केलेली आहे. स्वामींच्या नावातच सर्व काही सामावलेलं आहे, त्यामुळे आपल्या घराचं संरक्षण करण्याचं काम जे आहे ती ही पोटली करणार आहे. तर बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी हा लाल रंगाच्या पोटलीचा उपाय जो आहे तो आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती करायचा आहे, आतल्या बाजूने, बाहेरील बाजूने नाही. तर ही जी पिवळ्या रंगाची पोटली किंवा हा जो तोडगा आहे हा कुठे बांधायचा हे आता जाणून घेऊयात. तर या पिवळ्या रंगाच्या पिशवीमध्ये काय दिलेलं आहे हे एक एक करून मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा, यामध्ये थोड्याशा या पोटलीपेक्षा थोड्याशा वेगळ्या वस्तू असतात. मागच्या वर्षी मला ही पोटली मिळाली नव्हती, फक्त लालच रंगाची पोटली मिळाली होती. त्यामुळे शक्य असेल तर केंद्रातूनच ह्या वस्तू आणण्याचा प्रयत्न करा, कारण बऱ्याचदा असं होतं की मग आपल्याला बाहेर या गोष्टी मिळत नाहीत, कारण काही गोष्टी केंद्रातील उपाय असल्यामुळे केंद्रातच तुम्हाला मिळतात. आणि तुम्ही जर ऑर्डर दिली आत्ताच तर तुम्हाला त्या मिळतील, आणि ऑनलाईन जर तुम्ही ऑर्डर केली गुरुपेठ ॲपवरून वगैरे तर ह्या वस्तू येईपर्यंत एखाद्या वेळेस उशीर होऊ शकतो, त्यामुळे लवकरात लवकर ह्या वस्तू तुम्ही मागवा. तर बघा, यामध्ये काय काय दिलेलं आहे, तर 1 रुपयाचं नाणं दिलेलं आहे, हळकुंड आहे, तर ही एक वस्तू आहे आणि यासोबतच तांब्याची लक्ष्मीची पावलं दिलेली आहेत, खडेमीठ आहे आणि यासोबत यामध्ये सुद्धा रंगारी हिरडा दिलेला आहे. ह्या सर्व वस्तूंसोबतच आपल्याला यामध्ये अजून एक वस्तू टाकायची आहे, ज्यामध्ये आपल्या घरातील मुठभर आपल्याला गहू टाकायचे आहेत. बघा, आता ह्या ज्या सर्व वस्तू आहेत आपल्याला हातात घेऊन सेवा करता येणार नाही, त्यामुळे काय करायचं, ह्या पोटलीमध्ये ह्या सर्व वस्तू टाकायच्या आणि त्यामध्ये तुम्ही मुठभर आपल्या घरातील जे गहू असतात ते टाकायचे आहेत. त्यानंतर ही पोटली आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे आणि यावरती सुद्धा आपल्याला एक माळ shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा. तर बघा, या पोटलीमध्ये दिलेल्या काही वस्तू तर आपल्या घरातच असतात, जसं की खडेमीठ असेल, गहू आहे, रंगारी हिरडा तुम्ही विकत आणू शकता, यासोबतच 1 रुपयाचं नाणं आणि तांब्याची पावलं जी आहेत ती मात्र तुम्हाला विकत आणावी लागतात. सगळ्या गोष्टी शोधण्यापेक्षा तुम्ही हा जो तोडगा आहे तो केंद्रातूनच खरेदी करा. यामध्ये मुठभर आपल्या घरातील गहू टाकायचे, यावरती सेवा करायची आणि सांगितल्याप्रमाणे पंचोपचार पूजा करायची आहे. जशी आपण या पोटलीची पूजा केलेली आहे तशीच या पोटलीची सुद्धा पूजा करायची आहे. बघा, या दोन्ही पोटल्या तुम्ही एकदाच सिद्ध करू शकता. सांगितल्याप्रमाणे दोन्ही पोटल्या उजव्या हातामध्ये पकडा, एकदाच तुम्ही यावरती सेवा करा आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये ह्या दोन्ही पोटल्या बांधायच्या आहेत. ही पोटली तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे आणि ही जी पोटली आहे ती आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये बांधायची आहे.
धनधान्य प्राप्तिकारक सेवा यावरती करून आपल्या घराच्या स्वयंपाकघरामध्ये ही पोटली बांधल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा देवीची, देवी लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपादृष्टी राहते. एवढा हा प्रभावी तोडगा आहे. आता ह्या दोन्ही पोटल्या आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी दुपारी 12च्या आत बांधायच्या आहेत आणि सांगितल्याप्रमाणे सेवा करून ह्या दोन्ही पोटल्या घरामध्ये बांधायच्या आहेत.
हा उपाय किंवा तोडगा गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे, पण त्या दिवशी तुमची काही अडचण असेल, सुतक वगैरे पडलेलं असेल तर अशा वेळेस एखाद्या बुधवारी किंवा अक्षय तृतीयेच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
वर्षभर आपल्या घरामध्ये या पोटल्या असणार आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा या पोटल्यांना तुम्ही धूप दीप दाखवायचा आहे. जसं की पुढे येणारे सण आहेत, महत्त्वाचे सण असतील, अक्षय तृतीया असेल किंवा दिवाळी असेल, दसरा असेल, अशा वेळेस तुम्ही या पोटल्यांना धूप अगरबत्ती वगैरे ओवाळून घ्यायची आणि ह्या पोटल्या ज्या आहेत त्या वर्षभर आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहेत. आता पुढच्या वर्षी गुढीपाडवा येईल त्यावेळेस काय करायचं, गुढीपाडव्याच्या आधी आपण घराची साफसफाई वगैरे करतो, त्याच वेळेस ह्या पोटल्या आपल्याला काढून घ्यायच्या आणि ह्या ज्या आहेत त्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली ह्या पोटल्यामध्ये असलेलं साहित्य टाकून देऊ शकता. ह्या पोटल्या तुम्ही पुन्हा वापरू शकता. यामध्ये असलेलं साहित्य नव्याने विकत आणायचं आणि परत या पोटल्यामध्ये ठेवलं तरीही चालेल. अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. धनधान्य कारक प्राप्ती सेवा करून ही जी पोटली स्वयंपाकघरात बांधायची आहे आणि ही पोटली आपल्या घराच्या संरक्षणासाठी, आर्थिक प्रगतीसाठी, आपल्या घराच्या, पतीच्या, मुलांच्या प्रगतीसाठी मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे. I hope तुम्हाला ही सगळी माहिती आवडली असेल. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.